कोल्डप्लेच्या मैफिलीसाठी डी वाय पाटील स्टेडियम सज्ज. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्पोर्ट्स स्टेडियममध्ये अठरा, एकोणीस आणि जानेवारी एकवीस रोजी होणाऱ्या कोल्डप्लेच्या संगीत मैफिलीसाठी सज्ज झाले आहे. जगभरातील संगीतप्रेमींना भुरळ घालणारा हा आंतरराष्ट्रीय बँड भारतात पहिल्यांदाच मैफिल सादर करणार आहे. या मैफिलीला पंचेचाळीस हजारांहून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती राहणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सत्तरहून अधिक पोलीस अधिकारी आणि चारशे सदतीसहून अधिक पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तसेच वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून अठरा, एकोणीस आणि जानेवारी एकवीस रोजी संध्याकाळी चार ते रात्री दहा या वेळेत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. कोल्डप्लेच्या या मैफिलीची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. त्यामुळे प्रेक्षकांना एक अविस्मरणीय अनुभव मिळेल यात शंका नाही.
कोल्डप्लेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं दिनांक अठरा, एकोणीस आणि एकवीस या दिवशीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं एकूण एक डी सी पी, दोन ए सी पी, जवळपास तीस अधिकारी आणि चारशे पस्तीसच्या आसपास वाहतुकीचे अंमलदार जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत. सोबत जवळपास चारशे वॉर्डन आपण त्यांच्याकडून प्राप्त करून घेण्यात आलेले आहेत. वाहतुकीचं नियमन असेल, वाहतूक कोंडी सोडवण्याचा विषय असेल किंवा ज्या जे प्रेक्षक या ठिकाणी पाहायला येतात त्यांना अलाइटिंग पॉईंटची माहिती असेल आणि पार्किंगच्या संदर्भामध्ये माहिती असेल ती सुद्धा आपण या प्रेस नोटमधून उपलब्ध करून देत आहेत. जवळपास या कार्यक्रमासाठी येण्यासा येणाऱ्या लोकांसाठी पाच पार्किंग उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यापैकी दोन पार्किंग जे आहेत त्या खारघरमध्ये आहेत. एक सेक्टर पंधराला सीबीडीमध्ये पार्किंग उपलब्ध करून देण्यात आली आहे. रहेजा माइंड स्पेस आणि रहेजा युनिव्हर्सल इथं सुद्धा पार्किंगची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. सिटी फ्लोच्या बसेस जे आहेत ते खारघरपासून या कार्यक्रमाच्या आयोजकांनी उपलब्ध करून दिलेले आहेत, जे त्या ठिकाणी फ्री सर्व्हिसेस देतील खारघरपासून कार्यक्रम ठिकाणापर्यंत येण्यासाठी, ज्यामुळं आपल्याला वाहतूक कोंडी टाळता येऊ शकेल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की अलाइटिंग पॉईंट जे आहेत, ज्या ओला उबर असेल किंवा सिटी फ्लोच्या बसेस असतील, टॅक्सी असतील, प्रायव्हेट टॅक्सी असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण रहेजा माइंड स्पेस, रहेजा युनिव्हर्सलच्या त्या भागामध्ये आपण अलाइटिंग पॉईंट दिलेला आहे. पिकअप आणि ड्रॉप तिथं करता येतोय. दुसरा आहे भीमाशंकर ग्राउंड येथे सुद्धा सिटी फ्लोच्या बसेस असतील, त्याचबरोबर टॅक्सी टॅक्सी असतील किंवा उबर सर्व्हिसेस असतील किंवा आणखी कुठल्याही सर्व्हिसेस असतील, त्यांच्यासाठी आपण अलाइटिंग पॉईंट आणि पिकअप ड्रॉप केलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून दिनांक अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी या दरम्यान आपण जड अवजड वाहनांना सुद्धा चौदाशे वाजल्यापासून म्हणजे दुपारी दोन वाजल्यापासून रात्री झिरो झिरो म्हणजे रात्रीचे बारा वाजेपावेतो या मार्गावरती जड अवजड वाहनांना बंदी केल्याची अधिसूचना आपण जाहीर केली आहे.
अठरा, एकोणीस आणि एकवीस तारखेला डी वाय पाटील स्टेडियममध्ये कोल्ड प्लेचा कॉन्सर्ट होणार आहे. त्यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस हजार प्रेक्षकांनी आपल्या तिकीट्स बुक केलेले आहे. ते सर्वजण या कार्यक्रमासाठी येणार असल्यामुळं त्यासाठी विविध प्रकारच्या सुविधा आयोजक बुक माय शो त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून येणारे जे प्रेक्षक आहे यांना कुठलीही गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर शहरामधील ट्रॅफिकची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आलेल्या आहे. त्या संदर्भातली माहिती आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात येईल. जवळपास साडेचारशे पोलीस कर्मचारी आणि सत्तर अधिकारी आम्ही स्टेडियममध्ये तैनात केलेले आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकच्या वतीने सुद्धा जवळपास पंचवीस अधिकारी आणि साडेचारशे कर्मचारी ट्रॅफिकच्या सुव्यवस्थित ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास सात पार्किंग स्टेशन आम्ही केलेले आहे. त्याचबरोबर दोन पिकअप ड्रॉप पॉईंट आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहेत, त्या गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायसाठी करायचा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत, त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे. त्या वस्तू त्यांनी कृपा करून घेण्यात घेऊन येऊ नये. आपल्याला थोड्याच वेळात ती प्रेझेंटेशन आम्ही देऊ. त्याचबरोबर नार्कोटिक्सच्या संदर्भात सगळ्या गेट्सवर स्निफर डॉग आम्ही तैनात केलेले आहे. त्याचबरोबर साध्या गणवेशातील कर्मचारी आणि मोठ्या प्रमाणात इंटेलिजन्सचा जो आमचा क्राईम ब्रांचचा स्क्वॉड आहे यामध्ये तैनात केलेला आहे की कोणीही नार्कोटिक्स कॅरी करून या परिसरामध्ये येऊ नये, त्यासाठी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि अंमलदार आम्ही तैनात केलेले आहे. प्रत्येक गेटवर स्निफर डॉग आहे, ते ते संशयित व्यक्ती यांना चेक करण्यासाठी त्यांची मदत घेण्यात येईल आणि अशा प्रकारच्या व्यक्तीने कोणी नार्कोटिक्सच्या संदर्भातल्या वस्तू, प्रोहिबिटेड वस्तू जर का आतमध्ये आणल्या तर त्यांच्यावर कद काय कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर या शोचे जे तिकीट्स आहे ते ब्लॅक मार्केटिंग किंवा खोट्या तिकीट्स विक्री संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही इंटेलिजन्स नेटवर्क ॲक्टिव्हेट केलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी खोट्या तिकीट्स कोणी घेऊन येत असेल, खोटी तिकीट किंवा ब्लॅक मार्केटिंगनी तिकीट विकत घेतली असेल तर त्यांनी त्या तिकीट चेक त्या ठिकाणी चेक करण्यात येईल आणि खोटी तिकीट आढळली तर त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणीच करण्यात येईल. त्यामुळं येणाऱ्या प्रेक्षकांना पोलीस विभागाच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आवाहन आहे की आपलं तिकीट खरं आहे की नाही हे त्यांनी बुक माय शोच्या ॲपवर चेक करावं. त्यासाठी त्याचे फीचर्स दिलेले आहे. कुठल्याही अनधिकृत व्यक्तीकडनं कुठल्याही प्रकारची तिकीट्स विकत घेऊ नये, त्यांच्या ऑफिशियल ॲपवरनच त्या तिकीट्स त्यांनी विकत घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या तिकीट जर का खोट्या आढळल्या तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.